मित्र हो नमस्कार. मराठा आरक्षण संघर्ष योद्धे manoj jarange patil आणि लाखो मराठ्यांचं वादळ मुंबईमध्ये जाऊन दाखल झालं आहे. मुंबईमध्ये आझाद मैदानावरती manoj jarange patil यांचं आमरण उपोषण आजपासून सुरू झालेलं आहे. सरकारनं आणि न्यायालयानं आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यासाठी फक्त पाच हजार लोकांना परवानगी दिली आहे. पाच हजार लोक, पाच वाहनं अशा पद्धतीचे अनेक कायदे टाकून त्या आंदोलनाला परमिशन मिळाली आहे. बाकी लाखो गेलेले मावळे मुंबईमध्ये रस्त्या रस्त्यावरती एकत्र झालेले आहेत. मुंबई अगदी जाम झालेली आहे. प्रशासनाला व्यवस्था करता येत नाही, अक्षरशः व्यवस्था कोलमडून गेलेली आहे. प्रत्येक ठिकाणी पोलीस आणि मराठा बांधव यांच्यामध्ये कधीतरी चर्चा होताना दिसते. पोलीस बांधव डायरेक्ट manoj jarange patil यांना व्हिडिओ कॉल फोनद्वारे संपर्क साधतायत. manoj jarange patil आझाद मैदानावरती आल्यानंतर त्यांनी मराठा बांधवांशी संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की पोलीस प्रशासन जे सांगेल त्याच ठिकाणी गाड्या लावा, मुंबई मला मोकळी झालेली पाहिजे, मुंबई ही व्यवस्था आपल्याला राखायची आहे. एवढंच काय, इथल्या चाकरमान्यांना मराठ्यांमुळे कुठलाही त्रास होता कामा नये अशा प्रकारची प्रामाणिक भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. कारण न्यायालयानं दिलेल्या अटीमध्ये राहून हे आंदोलन करायचंय. जर उद्या एखादा मिश्रासारखा आणखी न्यायालयात गेला आणि या आंदोलनाचा आम्हाला त्रास होतोय अशा प्रकारे याचिका दिली तर मराठा आंदोलनाचं पुढं काय होईल अशा अनेक शंका मनामध्ये आहेत. आजचं मनोज जरांगे पाटलांचं भाषण जर आपण अभ्यासलं तर त्या भाषणात देखील त्यांनी सांगितलं की सरकारनं जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमात आपल्याला आंदोलन करायचंय. पाच हजारच माणसं आझाद मैदानावरती असतील, ती पाच हजार गेल्यानंतर पुढचे पाच हजार येणार, म्हणजे महाराष्ट्रभरातून गेलेले लाखो मराठे आझाद मैदानामध्ये बसू शकत नाहीत. फक्त पाच हजार लोकांची परमिशन त्या ठिकाणी मिळालेली आहे. बाकी मुंबईचा श्वास आता गुदमरतो आहे. मराठ्यांचं वादळ आपल्या हक्कासाठी, न्याय मागणीसाठी मुंबईवरती धडकलेलं आहे. परंतु आज जिकडं बघेल तिकडं भगवं वादळ पाहायला मिळतंय. व्हिडिओ समोर येत आहेत, फोटो समोर येत आहेत आणि सगळीकडं मुंबई ही भगव्यामध्ये न्हावून निघालेली आहे. अरबी समुद्राला भेटायला आमचा इथला मराठ्यांचा समुद्र गेलेला आहे आणि आझाद मैदानावरती मराठ्यांचा विघ्नहर्ता आता ठाण म्हणून बसलेला आहे. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, सरसकट मराठा ओबीसी मध्ये येत नाही, तोपर्यंत आमचा गणपती उठणार नाही अशा प्रकारची भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. jarange patil अतिशय सामान्य माणसाच्या पाठीमागं आज महाराष्ट्रातला लाखो समाज एकवटला आहे. याच्या पाठीमागची गोष्ट आहे ती म्हणजे निष्ठेची. jarange patil यांनी समाजावर निष्ठा ठेवली आणि निष्ठेचं आज फळ हजारो लाखो बांधव जरांगे पाटलाच्या एका शब्दावर मुंबई गाठतायत आणि jarange patil जे सांगतायत तेच ऐकतायत. जोपर्यंत jarange patil आम्हाला सांगत नाहीत मुंबई सोडा, तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही अशा प्रकारचा अट्टहास इथल्या मराठा बांधवांनी घेतला आहे. jarange patil सांगतील तेच कायदा आणि तेच धोरण अशा प्रकारची प्रामाणिक भूमिका आता मराठीने देखील घेतलेली आहे.
मुंबईच्या या मोर्चाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच सडेतोडके बातम्यांसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.